नमस्कार मित्रांनो, आपण सगळेच घरचं जेवण खातो. पोळी, भाजी, भात, आमटी, भाजी, ताक, पण तरीही वजन कमी होत नाही अशी तक्रार अनेकांची असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे डायट न करता, उपाशी न राहता घरचं जेवण खात असतानाही वजन कमी करण्याचे सोपे आणि प्रभावी उपाय. हे उपाय तुम्ही रोजच्या आयुष्यात सहज लागू करू शकता. तर ते बघू कोणते उपाय आहेत. भाग एक, प्लेट आणि जेवणाची सवय. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे प्लेट कंट्रोल. मोठी प्लेट घेतली की आपण नकळत जास्त वाढतो, त्यामुळे मध्यम किंवा छोटी प्लेट वापरा. तुम्हाला फरक लगेच जाणवेल. दुसरं म्हणजे तुमच्या ताटात अर्धी प्लेट भाजी ठेवा. दोन चपात्याऐवजी एक चपाती आणि जास्त भाजी असा बदल करा. तिसरे, चपाती किंवा भात मर्यादित ठेवा. एक दोन चपात्या पुरेशा आहेत. भात खूप आवडत असेल तर प्रमाण अर्धे करा आणि डाळ वाढवा. डाळीत प्रोटीन असते, जे पोट जास्त वेळ भरलेले ठेवते. आणि सर्वात महत्त्वाचे, जेवताना मोबाईल, टीव्ही बंद ठेवा. शांतपणे हळूहळू खा. याला माइंडफुल इटिंग म्हणतात. दोन, भाज्या आणि फायबर. प्रत्येक जेवणात कच्ची कोशिंबीर घ्या. काकडी, टोमॅटो, गाजर आदी हे खाल्ले तर मुख्य जेवण कमी लागते. आठवड्यातून चार ते पाच वेळा पालेभाज्या खा. पालक, मेथी, शेपू. फायबरमुळे पोट साफ राहते आणि वजन कमी होण्यास मदत होते. तळलेल्याऐवजी उकडलेल्या भाज्या खा. मोड आलेले मूग किंवा चणा सकाळी खाल्ले तर प्रोटीन मिळते आणि दिवसभर भूक कमी लागते. फळे खा, पण मर्यादित. दिवसाला एक ते दोन फळे पुरेशी आहेत. तीन, प्रोटीनचे महत्त्व. प्रोटीनशिवाय वजन कमी होत नाही. दररोज डाळ किंवा कडधान्य खा. सकाळी ब्रेड, बिस्किटाऐवजी स्प्राउट्स खा. अंडी चालत असतील तर एक दोन उकडलेली अंडी उत्तम पर्याय आहेत. पनीर खा, पण मर्यादित प्रमाणात. ताक किंवा दही रोज घ्या, हे पचन सुधारते. भाग चार, पाण्याचे नियम. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्या. जेवणाच्या वीस मिनिटे आधी पाणी प्यायल्यास भूक कमी लागते. दिवसभर अडीच ते तीन लिटर पाणी प्या. कोल्ड ड्रिंक, पॅकेट ज्यूस पूर्णपणे बंद करा. लिंबू पाणी प्या, पण साखर न घालता. भाग पाच, लहान सवयी मोठा परिणाम. जेवणानंतर दहा ते पंधरा मिनिटे चालण्याची सवय लावा. लिफ्टऐवजी जिना वापरा. दररोज वीस ते तीस मिनिटे हलका व्यायाम करा. सात ते आठ तास झोप घ्या. ताण कमी ठेवा. ध्यान, प्राणायाम करा. भाग सहा, टाळावयाच्या चुका. तळलेले पदार्थ रोज खाऊ नका. साखर हळूहळू कमी करा. रात्री उशिरा जड जेवण टाळा. वारंवार स्नॅक्स खाणे बंद करा. आणि सर्वात महत्त्वाचे, क्रॅश डाएट करू नका. उपाशी राहून वजन कमी होत नाही, उलट वाढते.
मित्रांनो, वजन कमी करणे म्हणजे उपाशी राहणे नाही, तर योग्य सवयी लावणे आहे. घरचं जेवण हेच आपल्या आरोग्याचं खरं गुपित आहे. आजपासून यापैकी किमान पाच सवयी सुरू करा आणि तीस दिवसांनी स्वतःमध्ये बदल पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.